ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. santosh deshmukh हत्या प्रकरणानंतर धनंजय देशमुंडेंच्या राजीनाम्याच्या मागणीनं जोर धरलेला आहे. मात्र अजित पवार, फडणवीस आणि शिंदे मुंडेंच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. एवढंच नाही तर मुंडेंच्या राजीनाम्याचा विषय निघाला की अजित पवार चांगलेच संतापतात. महायुतीच्या कवच कुंडलांमुळे धनंजय मुंडेंना बळ कसं मिळतंय पाहूयात.
santosh deshmukh यांच्या खून प्रकरणाची चौकशी होत नाही, पूर्ण होत नाही, चार्जशीट दाखल होत नाही, तोपर्यंत त्यांनी पदावर राहावं असं मला वाटत नाही. एक तर त्यांनी बिन खात्याचे मंत्री म्हणून राहावं.
याला फक्त न फक्त कारणीभूत.
म्हणजे आदरणीय पवारसाहेब जेव्हा मुख्यमंत्री होते आणि त्यांच्या जेव्हा त्यांच्या टीम्सवर आरोप झाले तेव्हा त्या काळामध्ये त्या त्या मंत्र्यांनी नैतिक जबाबदारी म्हणून, अहो कशाला लांब कशाला जायचं, काँग्रेसमध्ये जेव्हा अशोक चव्हाणांवर आरोप झाले तेव्हा अशोकरावांनी पण राजीनामा दिलाच होता ना.
काँग्रेसचं सत्ता असताना वारंवार जेव्हा राजीनामे मागितले जायचे तेव्हा द्यायचे. आम्ही एकंदरीत जबाबदारी घेऊन, नैतिक जबाबदारी घेऊन ते दिले गेले होते, जरी दोषी नसायचे तरी पब्लिक प्रेशरमुळे. पण इथे मला असं वाटतं अतिशय निगरगट्ट आणि अहंकारी सरकार आहे.
धनंजय मुंडेंचा राजीनामा ही एकच मागणी सगळ्याच मुंडे विरोधकांनी लावून धरली आहे. संतोष देशमुखांच्या हत्येला चौतीस दिवस उलटले, मात्र विरोधकांची ही मागणी काही केल्या पूर्ण होत नाहीये. याला कारण आहे अजित पवारांचा धनंजय मुंडेंना असलेला खंबीर पाठिंबा. आज तर धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावरील प्रश्नावर अजितदादा चांगलेच भडकले. चौकशीत नाव आलं तर सगळ्यांचीच चौकशी होईल असा निर्वाळा दादांनी दिलाय.
आरोप झाले, अनेकांवर आरोप झाले, त्या त्यावेळेस त्या त्या नेत्यांनी, मंत्र्यांनी राजीनामे दिले, देऊन बाजूला झाले, चौकशीला सामोरे गेले. तुम्ही त्यांना पाठीशी घालतात असं वाटत नाही का?
अरे बाळा, चौकशीला सामोरं गेलं, तुझी चौकशी केव्हा होईल? तुझं नाव आलं तर होईल ना. तुझं जर नाव नसेल तर चौकशी बळबळ तुझी करतील का रे? काय तुम्ही पण.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनीही बीड प्रकरणात कुणालाच सोडणार नाही असं आश्वासन दिलंय. मात्र धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबत शिंदेंनीही बोलणं टाळलंय.
हे जे बीड प्रकरण आहे त्यामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी S I T, C I D चौकशी लावलेली आहे, आरोपींवर मोका लावलेला आहे, आरोपींना अटक झालेली आहे. त्यामध्ये मी सांगतो की santosh deshmukh प्रकरण अतिशय निर्घृण प्रकरण आहे. त्याचा खून अतिशय दुर्दैवीपणे केलेला आहे, अतिशय निर्घृणपणे केलेला आहे आणि अशा लोकांना चुकीला माफी नाही, त्यांना कुणालाही क्षमा केली जाणार नाही, कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. ज्या या खून प्रकरणामध्ये जे जे लोक संबंधित आहेत त्या एकालाही सोडलं जाणार नाही.
दरम्यान आमदार विजय शिवतारे यांनी अजितदादांना घरचा आहेर दिलाय.
संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांचा संबंध वाल्मिक कराडशी आणि वाल्मिक कराड धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय. संपूर्ण महाराष्ट्राला ही गोष्ट चुकीची वाटतेय, तरीही अजित पवारांनाच यात चूक का दिसत नाही असा खोचक सवाल शिवतारेंनी केला.
उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचंही रेकॉर्ड सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे की अन्यायाच्या विरुद्ध कसा लढणारा माणूस आहे. मला आश्चर्य एकाच गोष्टीचं वाटतंय की अजितदादांच्या बाबतीमध्ये परखड नेतृत्व म्हणून बोललं जातं, परंतु एवढ्या सगळ्या महाराष्ट्राला चुकीची गोष्ट वाटत असताना वाल्मिक कराड याचं हे साम्राज्य आणि त्याच्यातून ही विषवल्ली निर्माण झाली आहे, हे असताना त्यांना बाकी काही वाटत नाही. थोडंसं त्याचं शल्य मला वाटतं, कारण कडक माणूस आहे तो, परखड आहे. परखडपणे त्यांनी निर्णय घेतले पाहिजेत आणि संपूर्णच राज्यकर्त्यांच्या विरोधात कुठेही अविश्वास होणार नाही असं वागलं पाहिजे, असं माझं प्रांजळ मत आहे. ते करतील ते मला वाटतं.
santosh deshmukh हत्या प्रकरण असो की वाल्मिक कराड खंडणी प्रकरण, धनंजय मुंडे चारही बाजूने आरोपांच्या फेऱ्यात अडकले. तरीही धनंजय मुंडेंना मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचं अभय मिळालंय. धनंजय मुंडे अजित पवारांच्या अडचणीच्या काळात सावलीसारखे मागे उभे राहिले. अजित पवारांनीच धनंजय मुंडेंना भाजपातनं राष्ट्रवादीत आणलं. पहिल्या टर्ममध्ये विधान परिषदेचे विरोधी पक्षनेतेपद धनंजय मुंडेंना दिलं. विधानसभेवर निवडून येताच पहिल्या टर्ममध्ये कॅबिनेट मंत्रिपदही दिलं. यानंतर पहाटेच्या शपथविधीवेळी देखील अजित पवारांसोबत धनंजय मुंडेच होते. दोन हजार बावीसच्या बंडावेळी धनंजय मुंडे अजित पवारांसोबत पहिल्या रांगेत होते. धनंजय मुंडेंची फक्त अजित पवारांशीच जवळीक राहिली नाही, तर देवेंद्र फडणवीसांसोबतही धनंजय मुंडेंचा तितकाच जिव्हाळ्याचा संबंध राहिला. एवढंच नाही तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीआधी मुंडे कुटुंबही एकत्र आलं. मुंडे भाऊ बहिणींनी राजकीय हेवेदावे बाजूला ठेवून एकमेकांना साथ दिली, म्हणून पंकजा मुंडे देखील भावाच्या पाठीशी उभ्या राहिल्या. धनंजय मुंडेंवर आरोपांचा भडीमार करणाऱ्या सुरेश धसांना पंकजाताईंनी सुनावलंय.
कोणाच्या सवालांना उत्तर द्यायचं मी काही कारण नाही. मी पहिल्या मी पहिलं पत्र दिलं या महाराष्ट्रात ते एस आय टी लावा म्हणून. माझ्या बोलण्यामुळे ह्या राज्य हलणार असतं तर मग ह्या गोष्टी हे पहिले का नाही बोलले? ज्या अनेक गोष्टी ते आत्ता बोलतायत ते मागच्या दोन वर्षात का नाही बोलले? नाही, त्यांच्यामुळे तर बीड बदनाम झालाच आहे ना. कारण शेवटी या विषयाचं ज्या पद्धतीने मांडणी झाली आहे राज्यभरामध्ये, त्याच्यामुळे राजकीय भूमिका न घेता जर ह्या विषयाकडे संवेदनशीलतेने बघितलं असतं तर असं झालं नसतं.
धनंजय मुंडेंमुळे फडणवीस सरकार अडचणीत आलंय, तरीही मुंडेंचा राजीनामा महायुती सरकारसाठी अडचणीचा ठरू शकतो. राज्यातील ओबीसी नेत्यांमध्ये धनंजय मुंडेंना महत्त्वाचं स्थान आहे, त्यामुळे मुंडेंचा राजीनामा घेऊन ओबीसींची नाराजी ओढवून घेणं महायुतीसाठी सोयीचं नाही. म्हणूनच लहान मासे कापून मोठे मासे सुरक्षित केले जात असल्याचा आरोप विरोधक करतायत.
आणि वाल्मिकी कराड पण त्यांच्याच पक्षाचा आहे.
त्याच्यामुळे त्यांनी खपवून घेतलेलं आहे. आणि जे लहान मासे आहेत ते कापलेले आहेत, मोठा मासा जाळ्याबाहेर ठेवला, तो आता येईल पंधरा एक दिवसात बाहेर येईल. साधा खंडणीचा गुन्हा आहे त्याच्यावर टाकलेला, बाकी काय आहे? कोण कोणाला वाचवत आहे? आणि हे राज्य म्हणजे माफियांचं राज्य कसं झालं आहे? शिकागोमध्ये अशा प्रकारचं राज्य एकेकाळी चालत होतं.
धनंजय मुंडेंभोवती महायुतीची कवचकुंडलं निर्माण झाली आहेत. बीड पोलीस, सीआयडीची पथकं आणि एसआयटी पथकं बीडमध्ये तपास करतायत. मात्र या तपासाचं वर्तुळ फक्त नऊ आरोपींभोवती फिरतंय. वाल्मिक कराडचा फक्त खंडणीच्या गुन्ह्यापुरताच संबंध आहे. त्यामुळे तपासांती आकांचा आका उजेडात येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, N D T V Marathi, Beed.